श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांनी आपल्याला दिलेल्या सर्वांसाठी आधार आणि मदतीचा हात पुढे करण्याच्या शिकवणीवर बोलूया. आपल्या समाजात असे अनेक लोक आहेत ज्यांना मदतीची गरज असते, मग ती आर्थिक असो, मानसिक असो किंवा भावनिक असो. अशा वेळी इतरांना आधार देणे हे आपले कर्तव्य आहे, अशी स्वामींची शिकवण आहे. स्वामी महाराज आपल्याला सांगतात, जो इतरांना मदत करतो त्याला मी नेहमीच मदत करतो. याचा अर्थ असा की जेव्हा आपण निस्वार्थपणे दुसऱ्याच्या मदतीला धावून जातो, तेव्हा स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर होतो. गरजू व्यक्तीला आधार देणे, त्याला योग्य मार्ग दाखवणे किंवा त्याला मदतीचा हात देणे हेच खरे मानवतेचे कार्य आहे. केवळ पैसा देणे म्हणजे मदत नव्हे, तर प्रसंगी धीर देणे, ऐकून घेणे किंवा योग्य सल्ला देणे ही देखील मोठी मदत असते. स्वामी महाराजांनी आपल्या आयुष्यात अनेक दुर्बळ आणि संकटात सापडलेल्या लोकांना आधार दिला. त्यांच्या कृपेने अनेकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडले. आपणही त्यांच्या या शिकवणीचे पालन करून आपल्या आजूबाजूला असलेल्या गरजूंना शक्य ती मदत केली पाहिजे. यामुळे समाजात प्रेम आणि एकोपा वाढतो आणि आपल्यालाही आंतरिक समाधान मिळते. तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी कोणाला मदतीचा हात दिला आहे का? किंवा तुम्हाला कधी कोणाकडून मदतीचा अनुभव आला आहे का? कमेंटमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.